तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ माझा अगोदरचा आहे, एक आठ दिवस अगोदरचा व्हिडिओ आहे. आठ दिवस अगोदर आम्ही दुकानात आलतो, दुकानात विचारलं, चौकशी केलं आणि तर म्हणजे जशी पाहिजे होती तशी काही वस्तू नव्हती तिथं, त्यामुळं मग मी आम्ही काही घेतली नाही. तर काय आहे काय नाही त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. आणि तर आम्ही आलो आहे दुकानात आणि तुम्हाला दाखवते. माझे व्हिडिओ ह्याच कारणाने येत नव्हते की मोबाईलमध्ये तेवढी बरीचशी स्पेस नसल्यामुळे व्हिडिओ दिवसभराचं डेली रुटीन काढायचं म्हणलं का नाही, मग नव्हतं मोबाईलमध्ये जागाच नव्हती पुरत. मग ती काय करायला लागायचं, पहिले व्हिडिओ तर सगळे डिलीट केलेले आहेत, ते माहीत नाही का असं होते. पण मग मला काय करावं लागतं, ॲप डिलीट करायला लागते. यूट्यूब, व्हॉट्सॲप, बाकीचं तर कुठलंच नाहीत, पण यूट्यूब, व्हॉट्सॲप आणि वाय टी स्टुडिओ आहे माझ्याकडे, इंस्टाग्राम, एवढी चारच ॲप आहेत माझ्याकडे. मी बाकी कुठली ॲप ठेवतच नाही. आणि एक एडिटिंगचं एवढेच ॲप आहेत आणि बाकी सगळे मोबाईलचेच आहेत असल्यामुळं. तर आम्ही आता मग नंतर मी दुकानदारांनी सांगितल्यानंतर आम्ही आठ दिवसांनी दुकानात गेलो. तर गेल्याचा तिथला व्हिडिओ मी थोडासा काढली होती, एक क्लिप छोटीशी काढली होती. तर आम्ही घेतोय कपाट. तर आता कपाट आलेला आहे घरी.
आली आपली वस्तू घरी. तुम्हाला म्हणलं होतं का नाही अजून एक कोण तर पाहिजे. तर बघा तुम्ही, ही आलेलं आहे, ही बघा कपाट. आधी कपाट कसं आहे ती सांगा आणि ही कलर पण कसा आहे ती सांगा. मी तुम्हाला जवळून तर दाखवणारच आहे, पण असं पण सांगा मला कसं वाटतंय कपाट. तर ही कपाट आहे ना, मला आहे का नाही युरोपवरून आलेलं आहे, युरोपवरून, युरोपच्या आपल्या सुचिता ताई आहेत आणि त्यांनी मला ही कपाट म्हणजे गिफ्ट केलेलं आहे. म्हणजे त्यांनी पैसे पाठवलं होतं आणि ताईंनी असं सांगितलं होतं की ताई म्हणजे एक आठवणीत राहील कायमस्वरूपी अशी वस्तू घ्या घरामध्ये. आणि तर मग मी भरपूर असा विचार करून ही वस्तू घेतली. तर आता तुम्ही बरेच जण बऱ्याच कमेंट करतात की कोमल ही घ्यायचं होतं, ती घ्यायचं होतं, पण पण मला हीच घ्यायचं होतं. आणि <clears throat> ही कसं आहे माहिती आहे का, ही माझ्यासमोर राहील <laughs> दिवस रात्र, कारण की मी ह्याच रूममध्ये असते आणि इथंच माझा स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळं मी इथंच असते. मग दिवस रात्र माझ्यासमोर राहील आणि मग सतत मला ताईंची आठवण होत राहील. आणि कुणी पण येऊ द्या आता की सतत आठवण होत राहील इथं ताईंचं, म्हणजे सुचिता ताईंची आठवण होत राहील. तर कसं आहे मला नक्की सांगा. आणि माहीलासुद्धा भरपूर आवडले. माही आवडलं तुला? माहीलासुद्धा भरपूर आवडलं आहे, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून दिसतच असेल. आणि कसं वाटलं तरी नक्की सांगा कपाट.
थांब दाखव दाखव.
तर ताई मला खरंच खूप आवडले आणि एवढं मोठं गिफ्ट मला पहिलंच आले बरं का.
तर ह्याला आहे ना उघडून सगळं तुम्हाला दाखवणार आहे. कपडे अजून ठेवले नाही तर आता तर आणून टेकवलं या, ठेवले नाही तर कपडे ह्याच्यामध्ये. तर आम्ही गेल्या वेळेसच बघायला गेलो होतो. मी यूट्यूबच्या लाईव्हला पण सांगितलं होतं एक मला मोठं गिफ्ट आहे म्हणून. तर दुकानदार काय म्हणला, तुम्ही दोन चार दिवसांनी या म्हणला. आम्हाला जसं पाहिजे तसं काय भेटलं नव्हतं. मग दुकानदार म्हणला तुम्ही दोन चार दिवसांनी या. मग दोन चार दिवसांनी गेलो तर दोन चार दिवसांनी पण म्हणला नाही अहो अजून आलंच नाही. आणि मला मी तर ताईंना मेसेज टाकून ठेवला होता. मला एवढं वाईट वाटलं का नाही, लई वाईट वाटलं. म्हणलं बाबा म्हणजे कसं <laughs> असं वेगळंच वाटतं काहीतरी, म्हणजे सांगितलंय ना असं आलं नाही म्हणून. मग आज आलंय. मी ताईंना मेसेज पण केला आणि आमचं फोनवरती बोलणं पण झालं. पण मी अजून त्यांना बघितलं नाही. ते मला व्हिडिओ मार्फत बघतात पण मी त्यांना बघितलेलं नाही. आणि बरेच दिवस झाले व्हिडिओ पण बघतात माझं. तर मला खरंच ताई खूप आनंद झाला लय म्हणजे लय. आणि कलर पण कसा वाटला सांगा. ह्याचा कलर वेगळा आहे बरं का, व्हिडिओमध्ये वेगळा दिसतोय. हे असं आहे बघा, आहे का छान मला सांगा फक्त. उघड का माहिती सगळं टी व्ही <laughs> दिसायला लागलं त्याच्यात. घरात तर किलोभर राडा पडलाय. हे असं आहे बघा आतून पण लय मोठं मोठं कप आहे अहो ह्याला मरणाचं. मला तर वाटतंय हं तो का तसं कप आहेत त्याला, असं मोठं मोठं आहेत.
बघ,
हे असं कप आहेत बघा, हे बघा लॉकर. आणि लय मोठं मोठं, पण माझा हात आहे का नाही इथवरच पुरतोय बघा. ही खाली आहे ना, हे खालचं आहे तिथवरच पुरतोय. वरचं दाखव की कसं आहे वर. हो बस बस ग.
अशी रिंग आहे त्याला आणि इथं पण रिंग आहे.
हा आणि इथं खाली बांगड्या ठेवायचं आहे,
हम्म.
इथं खाली बांगड्या ठेवायचं आहे,
हे काही मेकअपचं असेल, पावडर वगैरे ह्याच्यात ठेवायचं.
ठेवायचं आहे त्याच्यात. आणि इकडं कसं वाटलं नक्की सांगा. आणि इकडं अगं माही त्याच्यात एक तर बॅकअप नाही एवढा मोबाईलमध्ये. तुला आवडलं का सांग?
हम्म.
Girnari quality product, Girnar Girnari.
Mummy तर सहज दिसती.
बस कर. आणि इकडं आता मोबाईल. तर कसं वाटलंय नक्कीच कमेंट करा आणि लाईक करा व्हिडिओला छान छान. आणि आपल्या ताईंना पण कमेंट करा, साठी पण कमेंट करा बरं का छान छान. खरंच मला म्हणजे माझं पहिलंच एवढं मोठं गिफ्ट आहे ही, आठवणीत राहील असं खरंच. आता ही माझाच काय माझंच काय आयुष्य, माझ्या माईचं पण आयुष्य जाते ह्याच्यात. आता माईच्या सुद्धा हे आयुष्यभर लक्षात राहिलं, माझ्या पण राहिलंय.
सग नमस्कार सगळ्यांना. आता जेवण केलंय मी. आई गेली कपडे धुवायला आणि मोठ्या भावानं माझ्या आमच्या चिचानं मला जेवण आणून दिलं, कारण ती टेबलवर असते ना सगळं त्यांचं, भाजी चपात्या हे सगळं टेबलवर ठेवते आई, मला घ्यायला येत नाही. मग चिचा म्हणला तुला जेवायला देतो, <laughs> त्यांनी बाहेरच आणून दिलं डायरेक्ट. असं असतंय बघा, घरी वेगळं असतंय, इथं वेगळंच असतंय खरं. आपली ती आपलीच माणसं. बघा इथं चूल सरपण कूलर आहे पण बंद पडलेला आहे. हे असलं कूलर लगेच बंद पडतात या. तर जेवण केलं मी, रस्सा खाल्ला वांग्याच्या भाजीचा आणि चपाती. हापशाचं पाणी आहे बरोबरच लागणार. तर आज निघायचं आहे आम्हाला. बघू आता पोरगं कसं पळत आलंय, बघितलं का? मरणाचं पळतंय चिंगाट फटाकड्या घेऊन. वारं तर असलं सुटलंय जबरदस्त की काय सांगायची सोय नाही, एवढं वारं सुटलंय. पण लय भारी वाटतंय इकडं, असं वाटतंय की जेलमधनं सुटल्यावानी झालंय मला तर. सारखं तिथंच तिथंच तिथंच. पोरं आल्यात बघा आता माझ्या त्यांच्या.
नाहीतर आम्ही जाताना द्यायचं मग बोलायचं की आणि मी म्हणलं दोनशे नोट उद्या द्या. तर मग दोन परत मी आलो काय
कुणाचे आहेत तुम्ही?
माझी बहीण आहे.
तुझ्या पप्पाचं नाव का?
इथले राहतात इथले.
पप्पाचं नाव काय आहे तुझ्या? हम्म तुझ्या पप्पाचं नाव काय आहे ग? तुझ्या पप्पाच आणि तू त्याच्या पप्पाचं नाव काय आहे?
नाही माहिती मला नाव. रवींद्र
आणि आडनाव?
रवींद्र चांदणे.
चांदणे आहेत वय. ही तर राहताय काय? होय. बापूचे आहेत काय रे ही? बापू म्हणतात काय रे त्याला? बापूचे आहेत काय तुम्ही?
नाही, इथं नाही राहत.
मग
त्यांच्या घराजवळ आम्ही तिथे राहतो पलीकडे आहे भाऊकडे.
होय,
आमच्या आजोबा आमच्या आजोबाकडे आणि
ही मोठा बापूरावचा आहे.
मोठा बापूच आहे होय. आणि ही
माझ्या पप्पाचं आहे धमशा नाव.
ढमशा?
हा.
अय ढमशा लयच भारी नाव आहे रे. हा
ते पुण्याला राहतात. पुण्याचे पुण्याला.
पोरगी म्हणते माझ्या बापाचं नाव ढमशा आहे, ढमशा. लेकर कलाकारच आहेत बाबा.